नमस्कार सर्वांना, मी काजल आणि माझ्या गोड फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बघू शकता, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता, त्यामुळे मी फळांच्या ढापी, फळे आणि झेंडू आणि मोगराचा गजरा असं आणलेलं होतं. आणि महालक्ष्मीचा फोटो पहिल्यांदा पूजून घेतलेला. त्याच्या पुढे मी फळे, झेंडू आणि तसेच मी ओटीचं सामान ठेवलेलं होतं आणि पुढे मी महालक्ष्मी सजवत आहे. आणि ते बघू शकता तुम्ही, मी रांगोळी काढत आहे पुढे, कारण माझ्याकडं येलो कलर होता, त्यामुळे मी तेवढेच रांगोळीने पांढरे रांगोळीने सजावट करत होते. तर अशा प्रकारे मी रांगोळी काढलेली होती. आणि तसेच आणि कधीही पूजा करताना रांगोळीशिवाय कुठल्याही पूजेला अशी शोभा नसते. आणि मी रांगोळी काढून माझी झालेली आहे, तर बघू शकता तुम्ही आता. आणि इथे आमची महालक्ष्मीची पूजा मांडून झालेली आहे. तर कशी मी पूजा मांडलेली आहे ही मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि काय चुकलं असेल तरीही माझं काय तरी तुम्ही सांगू शकता मला. तर बघा इथे आणि एका साईडला आमचा देवारा आहे. तर पुढे बघू शकता तुम्ही काय आहे. आणि इथे मी महालक्ष्मीचं पुस्तक वाचत आहे आणि महालक्ष्मीची आरतीसुद्धा माझी झालेली होती.
हा, बोल. ही आमच्या घरातली पूजा आहे.
आमच्या घरातली पूजा आहे.
व्यवस्थित पूजा केलेली आहे. सांग, बोल, सांग.
कशी केली आहे?
आमच्या मम्मीने.
उचला.
आमच्या मम्मीने पूजा केलेली आहे.
आमच्या मम्मीने पूजा केली आहे.
बघा, छान आहे का?
बघायची काम आहे का?
छान असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा और कमेंट करा.
आणि इथे मी 5 सुवासिनी बोलवून हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता.
आता किरण बघतो हा. दोघीला अजून काढून पण करायची ती. तिकडे पुस्तक द्या तुम्ही. दोघीला दिले आम्हाला परत कुणाला दे.
आता कसं निवांत झोपलंय बाहेर चौघाडल्यावर लावतंय.
मी अगोदर सगळं केलं आहे. ती डायरेक्ट खाली घालते ती काय डोक्यावर ठेवते ती. मोठे झाले का आता? केळ तेवढं छान. त्याला बघ.
पिल्याच बघते बघ. पिल्याच आपलं पिठलं ते भातीला बघ बघ.
बदबू भगाए, खुशबू महकाए।
मंच मैक्स, इसमें मैक्स क्या है? Extra crunchy, extra choco taste.
अरे तुम अकेले काम कर रही हो। अरे ये क्या, सोचा आपकी मदद कर दूं। कितने जिद्दी दाग, इन जिद्दी दागों के लिए अपना सर्फ एक्सेल है ना।
नया सर्फ एक्सेल इजी वॉश निकाले जिद्दी दाग 100% दाग।